छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती पुणे शहरासह उपनगरांमध्येही उत्साहात साजरी झाली. तसंच घराघरातही शिवजयंती उत्साहात साजरी झाली आहे. अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूकही काढण्यात आली. सिंहगड रस्त्यावर राहणाऱ्या भूपेंद्र डेरवणकर आणि मित्रपरिवाराच्या वतीनं शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. डेरवणकर यांचं सगळं कुटुंब शिवप्रेमी आहे. दरवर्षी आपल्या घरात हे शिवजयंती उत्सव साजरा करते. आता या परिसरातील नागरिकही त्यांच्या या उत्सवात सहभागी होतात. यानिमित्त समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. सालाबादप्रमाणे यंदाही जय शिवाजी जय भवानीच्या जयघोषात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत परिसरातील नागरिक पारंपरिक वेशात सहभागी झाले. याशिवाय छत्रपती शिवरायांची वेशभूषा करून काहीजण या मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यानंतर लहान मुलांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. छोट्या नाटकांमधून समाज प्रबोधनपर संदेशही मुलांनी दिले. शिवजयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस समारंभही यावेळी पार पडला.
जय शिवाजी,
जय भवानी,
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, ओके, पटकन.
या टाइमला मी पण पाहिजे ना व्हिडिओ मध्ये.
दिसतायत तरी.
तिथं फक्त मनीषा काकू दिसते. मनीषा काकूला बोलवा. मनीषा काकू जिथं तिथं आम्हाला थांबायला लागेल.
स्वामी समर्थांच्या मंदिरासमोर महाराजांना
बातमीमध्ये आपण येतो बघ.
अरे, मी तुला या माणसांमुळे इकडे आणले आहे. तू आणि ही माणसं असेच आमच्या गड किल्ल्यांवर फिरायला येतात आणि तिकडे कचरा करतात.
महाराज, माफ करा आम्हाला, परंतु तुम्हाला हे सगळं कसं काय माहिती?
अरे, गेली कित्येक वर्ष मी हेच पाहत आलो आहे.
महाराज, धन्यवाद.
का रे?
मला तुमच्यासोबत बोलायची आणि तुम्हाला भेटण्याची संधी मिळाली.
वा, शाबास.
महाराज, मी आलो या बरं का काम करून. त्यांना वेतन दिले या शेतकऱ्यासनी.
हा.
महाराज, ह्या गडाबद्दल मला थोडा इतिहास सांगाल का?
अरे, हा सिंहगड. आधी याचं नाव कोंढाणा होते. या गडावर माझा तानाजी जेव्हा लढत होता ना, तेव्हा लढता लढता त्याने या गडासाठी प्राण गमावले. म्हणून आपल्या स्वराज्यात गड आला पण आपला सिंह गेला. म्हणून आम्ही या गडाचे नाव कोंढाण्याऐवजी सिंहगड ठेवले.
महाराज, मला इतिहास ऐकून डोळ्यात अश्रू यायला लागले.
हो.
पूर्वी हा किल्ला असा नव्हता. मुलं किल्ल्यावर येतात, घाण करतात, कचरा करतात. आपण असं करायला पाहिजे नाही. मुलांना साक्षर करा, असं करायला लावू नका.